तुम्हाला समोरच दिसत आहे, कारण हा रोड जास्त रहदारीचा नाहीये. ही आहे ताई. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करत आहे. तर दिवस सुरू झालेला आहे आणि आपलं पौळ घालण्याचं काम म्हणजेच आपलं कंपाऊंडचं कामही सुरू झालंय. तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, इथे काम चालू आहे आणि विहानही इथे फिरतोय. समोरून चिरे लावून <clears throat> पहिली खालची लाईन माती पण टाकली गेली आहे आणि इकडे लेवल चेक होते आपली. त्यानंतर आता इथे चिरे लावले जातील. काय करतोय तू विहान?
बघतोय कंपाऊंड कसं बनवतात.
काय तुला बनवायचंय, जायचंय, काम करायचंय?
नाही. नाही, मी मोठं झाल्यावर हे काम करणार.
आता कर ना, आपल्याला मदत होईल. अरे एका जागी थांब, जा पटापट काम होईल आपलं.
नाही.
सांगू त्या बाबांना घ्यायला तुला? अरे पटापट होईल काम तू गेलास तर.
नाही.
इकडे तर बघ,
नाही, मी हळूहळू करतो, बघतो हळूहळू.
विहान चाललाय घरात, लाजतोय. हा आपला अजून एक चिऱ्यांचा ट्रक आलेला आहे. तर मित्रांनो, आता दुसरी लाईन पण चालू आहे. ही बघा सिमेंटची. ऊन भरपूर लागतंय, तर आरामात काम करू दे. हे बघा आपलं काम चालू आहे. इथून बघा किती एकदम चांगलं दिसत आहे काम केलेलं, एकदम सरळ रेषेमध्ये. तर बाकीचं मी तुम्हाला दाखवतो नंतर हळूहळू पूर्ण झाल्यावर. तर काम चालू आहे मित्रांनो इथे. आता आपण जाऊयात आऱ्यामध्ये, थोडं काम आहे, बहिणीकडे जायचं आहे. आईच्या गोळ्या आणि इंजेक्शन मुंबईवरनं काल तिने आणले, तर त्या आणायला आपल्याला जायचं आहे.
तर आता भेटूयात, बघूयात जाताना काही शूट करायला मिळतं का. तर मित्रांनो निघत आहे मी आता, वाजले 10:30, ऊन पण भरपूर वाढलंय. तर आता पेट्रोल भरूया अगोदर आणि मग पुढे जातो मी आऱ्यासाठी. मित्रांनो गेलो होतो बाजारात, म्हणजे चाललेलो मी, तर तेवढ्यात लक्षात आलं अरे भरपूर ऊन पण लागतंय. तर आपण जे आपले काम करतायत कंपाऊंडचं त्यांना काही दिलंच नाही थंड वगैरे, तर ते थंड घेऊन आलो होतो घरी. तर आता परत त्यांना थोडंफार माहिती सांगितली आहे कसं आपल्याला करायचं, कारण पाणी जायला मूस वगैरे बांधावी लागते, जागा ठेवावी लागते, तर ती मूस वगैरे कसं कुठे पाहिजे ते सांगितलंय. आणि आता आपण निघालो आहोतच. तर मित्रांनो चाललेलो मी पेट्रोल भरायला, पण वरती पेट्रोल भरायला जात असताना थोडासा आमचा इथला डोंगर चढला की इथून एक दृश्य दिसतं. ते दृश्य असं की आमची जी खाडी आहे मिठबाव गावातली, ती समुद्रामध्ये जिथे जॉईंट होते ना, तो व्ह्यू इथून खूप छान दिसतो. तो मी तुम्हाला दाखवतो आता. तुम्हाला समोरच दिसत आहे ही खाडी इथे समुद्रामध्ये जॉईंट होते, तर खूप छान दिसतंय इथून. तर आपण तिकडेही एकदा जाण्याचा प्रयत्न करणार आहोत जिकडे खाडी समुद्रामध्ये मिक्स होते. तर वेळ भेटला तर आपण त्या ठिकाणी नक्की जाऊ आणि तुम्हाला मी तिथलं दृश्य दाखवेन कसं दिसतं ते. तर मित्रांनो आपण आता पेट्रोल भरूयात आणि जाऊयात पुढे आऱ्यासाठी. तर मित्रांनो मी काय आज चेस्ट माउंट वगैरे काही घेतलं नाहीये सोबत, हातामध्येच मोबाईल पकडून शूट करतोय, कारण हा रोड जास्त रहदारीचा नाहीये. तर आपण इकडून आरामात जाऊ शकतो. इथून काय वाहनाची ये जा जास्त काहीच नसते, कुठलीच नसते. तर हे बघा तुम्ही, रोड पूर्ण मोकळाच आहे. मित्रांनो आपण आलो आहोत माझ्या ताईच्या इथे आऱ्यामध्ये. तर मित्रांनो आपण आलो आहोत आता आऱ्यामध्ये ताईच्या इथे माझ्या. तर भेटूया आता ताईच्या इथे. तर मित्रांनो आपण आलो आहोत ताईच्या इथे, चालतो आहोत घाटी. इथे पण डोंगरावरच घर आहेत. हे बघा पाठीमागे, त्या पाठीमागे ज्या पहिल्या पायऱ्या दिसत आहेत इथेच ताईचं घर.
खाटी चढायचाच प्रॉब्लेम आहे भरपूर. हे बघा. तर मित्रांनो, आलो आहोत ताईच्या इथे, तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये. तर ही आहे ताई, सगळ्यात मोठी ताई. कालच आले मुंबईवरनं, आईच्या गोळ्या पण आणल्यात आणि औषधं वगैरे घेऊन आले. हा इथे आहे भाचा आमचा सिद्धांत, आताच 12वीची परीक्षा दिली आहे त्याने, तर बघूया काय रिझल्ट लावतोय. आणि इकडे आहे ताईची सासू म्हणजे मामी. आता वय झालेलं आहे भरपूर, तर पटकन कळत नाही कोण आहेत काय आहेत. तर थोडस जरा थंड वगैरे पितो, मग आपण आता भेटूया जाताना, रिटर्न घरी जाताना भेटूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत परत मिठबावला जायला. ताई उभी आहे टाटा करण्यासाठी, ही बघा इथे. आणि या बाजूला भाचा पण उभा आहे, तो येईल आपल्याला सोडायला खालपर्यंत. तर जाऊयात आपण. चल गोलू, चल ताई, हळू रे. अरे पाय दुमडत आहे इथे. तर निघूया आता, ऊन पण बरंच लागतंय, तर जायला आपल्याला साधारण एक 40 मिनिटं लागतील. तर जाऊयात हळूहळू. गाडी आपली इथं उभी आहे, ही बघा इकडे दिसते का? हा, या बाजूला ब्ल्यू उभी होती, सावलीतच लावली होती तिला. तर आता बसूयात आणि थेट जाऊयात मिठबावला. चल गोलू, ये, कंटाळा आला तर सांग, येईन मग यायला. चला भेटूया आता, काही शूट करायला मिळालं तर बघूया, नाहीतर मग आता मिठबावमध्येच भेटूया. तर मित्रांनो, जायचं होतं मिठबावला, पण म्हटलं इथे नदी पण आहे, तर पाणी केवढं आहे ते बघायला आलो होतो, पण पाणी भरपूर कमी आहे नदीला, एकदम नदी सुकली आहे. ही बघा, तर ही नदी आहे जी आचऱ्यावरनं खाडी होऊन पुढे नदी होते, ती हीच खाडी आहे. ही सरळ आता आऱ्यातून येऊन पुढे जाते. तर जाऊयात आता, नदीचं पाणी भरपूर कमी आहे, आता निघूयात आपण. तुम्हाला अजून एक दाखवतो, आता हे प्रत्येक गावांमध्ये केलेलं आहे, जे आपल्या मिठबावमध्ये सुद्धा आहे, जे आपण उद्यान बांधलंय, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ दाखवलं, इथे पण तसंच उद्यान केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे आहे ते उद्यान. हे मला वाटतं प्रत्येक आता गावांमध्ये केलं जात आहे, वाडींमध्ये किंवा गावांमध्ये असेल, कारण यासाठी वेगळा असा निधी येतो ग्रामपंचायतीमध्ये, तर तो असा वापरला जातो लोकांच्या चांगल्या कामांसाठी. तर आता आपण जाऊयात, बराच वेळ झालाय.
तर मित्रांनो आपण आता घरी आलो आहोत, पण येताना काही शूट नाही केलं कारण हातामध्ये ही बॅग होती, तर त्यामुळे शूट नाही करता आला. तर आता घरी जाऊया, दुपार झाली आहे, जेवूया आणि थोडं काम आहे आपल्याला. तर पाईपलाईन आहे ना आपली, त्याच्यावर जे सिमेंट निघालं आहे तर ते सिमेंट आज टाकून घेऊया वरती, कारण नाहीतर मग पाईप फुटला तर परत प्रॉब्लेम होईल आपला. तर तुम्हाला भेटतो आता थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो तुम्हाला काम पण दाखवतो कितपत झालं आहे ते. हे बघा एवढं झालं आहे आपलं काम. तर 1 2 3 4 5 म्हणजे 3 वरती आणि 2 लाईन खाली, एवढं आपलं हे काम झालंय आज. हे बघा, तर संध्याकाळपर्यंत ही रांग पूर्ण होऊन जाईल, ही आणि त्याच्या समोरची, असा अंदाज आहे. तर बघूयात आता किती काम होतंय आजच्या दिवसात. तर आपलं बाकीचं काम पण आहे ते पण आपण करून घेऊया. तर मित्रांनो आता मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आहे, कारण मी पण थोडं काम करत होतो सिमेंटचं. तर तुम्हाला मी बोललेलो की आमची पाण्याची लाईन आहे तिकडून त्या पाईपवरती जे सिमेंट मी लावलं होतं मागे ते निघालं होतं, तर ते पूर्ण सिमेंटचं काम करत होतो मी. तर त्यामध्ये आता संध्याकाळ झाली आणि पूर्ण हात वगैरे सिमेंटने माखलेले, त्यामुळे आता मी आंघोळ वगैरे करूनच तुमच्यासमोर आलो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आज किती आपल्या कंपाऊंडचं काम झालं आहे ते. तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही, इथपर्यंत हा पूर्ण उभी 4 चिऱ्यांची लाईन झाली आहे कंप्लीट. आणि माझ्या मागे पण आपली इथे पूर्ण 5 चिऱ्यांची लाईन कंप्लीट झालेली आहे. म्हणजे आता उद्यापासून त्याच्या पुढे ते थेट आपलं शेवटपर्यंत काम चालू होईल. तर बघूयात उद्या काय काय काम होतंय आणि किती होतंय ते. तर आजचा दिवस हा असा गेलेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच आता एंड करत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नोटिफिकेशनला क्लिकही करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.